Warakary संप्रदायाच्या वतीने हिंदू धर्म रक्षणार्थ सर्व संप्रदाय अधिवेशनाचे आयोजन आळंदी येथे करण्यात आले होते. या अधिवेशनातून सर्व हिंदूंनी एकत्र येऊन गोहत्या, घुसखोरी, दहशतवाद या विरोधात लढा देण्याचा संदेश देण्यात आला. अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी नारायणानंद सरस्वती महाराज होते. या अधिवेशनात विवेकानंद वासकर महाराज, रामेश्वर शास्त्री महाराज, बंडातात्या कराडकर, सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक, हिंदू विधिज्ञ परिषदेचे अधिवक्ता सुभाष नलावडे, हिंदू जनजागृती सभेचे सुनील घनवट यांनी यावेळी मार्गदर्शन केले. हिंदू धर्माच्या रूढी, परंपरा, प्रथा यांच्या विरोधात असणाऱ्या अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याला विरोध करण्याबाबत तसेच श्री क्षेत्र पंढरपूर आणि आळंदी येथे वारकऱ्यांना अत्यावश्यक सुविधा पुरवणे याबाबत चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर गोवंश रक्षण, धार्मिक उत्सवातील गैरप्रकार, दहशतवाद, स्त्रीभ्रूण हत्या या विषयांवरही मार्गदर्शन करण्यात आले.
आज आपल्याला माहिती आहे की आपल्या देशातल्या सरकारने असा एक निर्णय लागू केला आहे, जसा आता अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला, हा भावात्मक विषय आहे, तसा दुसरा व्यावहारिक दृष्टीने विषय आणलेला आहे, त्याला एफ डी I असं म्हटलं जातं. परकीय थेट गुंतवणूक आपल्या देशामध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि याचा परिणाम कोणावरती होणार आहे, तर याचा परिणाम सरळ सरळ शेतकऱ्यावरती होणार आहे. सांगितलं जातं की शेतकऱ्यांना फायदा होईल, परंतु आपल्या सगळ्यांना माहितीसाठी सांगतो की या देशाचं दीडशे वर्ष राज्य इंग्रजांनी केलं. हे इंग्रजांनी राज्य सुरुवात करताना कशा पद्धतीने केलं होतं, तर ईस्ट इंडिया नामक कंपनी इंग्लंडमधून भारतामध्ये व्यापारासाठी आली. परंतु आज पुढे मोठ्या मोठ्या कंपन्या, वॉलमार्ट ज्याचा काल उल्लेख झाला, ही कंपनी भारतात अब्जावधी असे रुपये घेऊन येणार आहे. आपल्याकडून सुरुवातीला असं वाटेल की शेतीमालाला योग्य भाव देऊन हे आपल्याकडून खरेदी करतील, परंतु येणाऱ्या भविष्य काळात आमच्या देशातल्या शेतकऱ्याच्या हातात पैसा जाणार नाही. तर हे सगळेजण काही कल्याणार्थ आपल्याकडे येणार नाहीत, तर आपल्याकडून व्यापाराच्या माध्यमातून पैसा घेऊन देश लुटून नेण्याकरता येणार आहे.
या आठव्या राज्यव्यापी अधिवेशनास हजारो Warakary, फडकरी, दिंडी चालक, मालक, हरिभक्त पारायण, कीर्तनकार, संत महंत उपस्थित होते.